आता बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. छत्रपती संभाजीनगरमध्ये जीबीएसचा शिरकाव झालाय. तीन जणांना गुलेन बॅरी सिंड्रोमची बाधा झाली आहे. दोन महिला आणि एका दहा वर्षीय मुलीचा समावेश आहे. घाटी रुग्णालयात तिघांवर सध्या उपचार सुरू आहेत. पुण्यात ज्या जीबीएसनं धुमाकूळ घातलेला आहे त्या जीबीएसचा आता छत्रपती संभाजीनगरमध्ये शिरकाव झालाय. तीन जणांना गुलेन बॅरी सिंड्रोमची बाधा झाली आहे, तर दोन महिला आणि एका दहा वर्षीय मुलीचा यात समावेश आहे. घाटी रुग्णालयात तिघांवर सध्या उपचार सुरू आहे. तर पुण्यापाठोपाठ छत्रपती संभाजीनगरमध्ये जीबीएसने शिरकाव घातलेला आहे. त्याचबरोबर आता तीन जणांना गुलेन बॅरी सिंड्रोमची बाधा झाली आहे. दोन महिला आणि एका दहा वर्षीय मुलीचा समावेश आहे. त्यामुळे आता पालिका प्रशासन सतर्क झालेलं आहे. घाटी रुग्णालयात तिघांवर सध्या उपचार सुरू आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, ज्या जीबीएसने पुण्यात धुमाकूळ घातलेला आहे, एकशे अकरा रुग्ण तिथे पुण्यात आहेत आणि आता याच जीबीएसचे रुग्ण छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आढळलेले आहेत. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रणय, जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या जीबीएसचे शिरकाव देखील झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि तीन रुग्ण जे आहेत ते छत्रपती संभाजीनगरमध्ये आढळले आणि त्या तिघांवरती सध्या छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयामध्ये जे आहे ते उपचार सुरू आहे.
जी
यामध्ये जर पाहिलं दहा वर्षाच्या मुलीचा देखील समावेश आहे आणि तिघांवरती उपचार चालू आहे. तिघे जण पाहिलं तर वेगवेगळ्या भागातील आहेत. एकवीस जानेवारी एक महिला सापडली भुसावळ येथील महिला पस्तीस वर्षीय महिला आहे. त्यानंतर सत्तावीस जानेवारी हिंगोली जिल्ह्यातील वसमत या ठिकाणची एक पस्तीस वर्षीय महिला आहे, तर एक छत्रपती संभाजीनगरमधील एक तरुणी आहे. दहा वर्षाचे असे तिघे जण जे आहेत ते तिघा जणांना जीबीएस आजाराचा जे आहे शिरकाव झालेला आहे. त्यांच्यावर आता उपचार सुरू आहे. मात्र हा आजार नवीन नसल्याचं जे आहे ते वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आहे. यापूर्वी देखील छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक रुग्ण सापडले होते अशी देखील माहिती जी आहे ती आता वैद्यकीय अधीक्षकांनी दिलेली आहे.
जी
त्यामुळे आता घाटी रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती सध्या उपचार चालू आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.